अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी. Fronius India Private Limited पुणेद्वारा विद्यार्थिनींना वेल्डिंगच्या क्षेत्रात करिअर घडविण्यासाठी फॅक्ट वुमन बॅच सुरू करण्यात येत आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय ही बातमी आहे ते सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया. Fact woman batch Fronius and Academia Centre for Skill Training he Bhosari M I D सीमध्ये Fronius India private लिमिटेडद्वारा फॅक्ट वुमन बॅच पुढील पंधरा दिवसात राबवण्यात येत आहे. ज्या विद्यार्थिनींना वेल्डिंगच्या क्षेत्रात करिअर करावयाचं आहे अशा विद्यार्थिनींसाठी मोफत प्रशिक्षण, राहणे आणि ट्रेनिंगनंतर प्लेसमेंट या सुविधेसह ही फॅक्ट वुमन बॅच सुरू होत आहे. तेव्हा इच्छुक विद्यार्थिनींनी स्क्रीनवर दिसेत दिसत असलेल्या क्यू आर कोडला स्कॅन करून रजिस्ट्रेशन करावे आणि या संधीचा लाभ घ्यावा. या अगोदरही फॅक्ट वुमन बॅच झालेल्या आहेत आणि त्यांना चांगल्या नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंटसुद्धा Fronius India private लिमिटेडतर्फे मिळालेली आहे. तेव्हा आपल्याला अधिक माहिती जाणून घ्यावयाची असेल तर आनंद ठोंबरे सरांना आणि त्यांच्या स्क्रीनवर दिसले असलेल्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधून आपण Fronius India private लिमिटेडद्वारा फॅक्ट वुमन बॅच संबंधात माहिती जाणून घेऊ शकता. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.